नमस्कार मंडळी, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर मी आता आलेली मंदिरामध्ये महादेवच्या. आज सोमवती अमावस्या पण आहे आणि मला अभिषेक करायला फुले बी नव्हती, तर फुले बी न्यायला आलेली. तर पूजा बी केली आणि इडली वडा वगैरे खाऊन चालली आता घरी. घरी बी मला पूजा करायची आहे. बाहेर एवढं ऊन आहे ना की काय बोलता बी येत नाही, दम लागल्यागत होतं आहे उन्हामध्ये. आता भाजी घेते काहीतरी, पोरी येते त्यांच्यासाठी जेवण बनवायचं आहे. वडाचं पान घ्यायचं आहे, तर चला आपण वडाचं पान घेऊया झाडाचं. काही तर वडाचं झाड आहे आमच्या इथं, तुम्हाला दावते. हे बघा झाड, पान घेते आता ह्याचं.
काय द्यायचं?
वाटाणा द्या. बघा वाटाणा घेतला आहे आता. दही, दूध आणि गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घेते आता. ही अभिषेक करून घेते पटकीने, कारण की 11:30 झाली ती. बघा अभिषेक झाला आहे, तर तुम्हाला दावते. हे बघा स्वामींची पूजा. आता फटाफटा जेवण बनवून घेते, कारण की पोरी येते जातात 12 12:30 1पर्यंत येते ते. वाटाण्याचा भात बनवून घेते पटापट. फोडणीचा भात बनवते. तर बघा आता भात टाकला आहे, झाला आहे भात एवढं म्हणजे बनवलं आहे, शिजायचं अजून. तर आपण होते आणि पटापटा भांडी घासून घेते पटकन. तर भांडी गोळा करून बघा मी झोपलेली, कामं झाल्यावर जेवून आणि आता उठली आणि आता चालली. आमचा टायमिंग चेंज केला आहे सरांनी झुंबा क्लासचा. तर आता 5 ते सांगितलं आहे, 5 ते 6 मग आता चालली मी बघा. बघा मी आता घरी आली आहे झुंबा क्लासवरून. तर आता चिवनं कॉफी बनवली आहे दीदीनं, चिवनं नाही दीदीनं बनवली ब्लॅक कॉफी. तर चिव ती मला, तिच्यासाठी मी कलिंगड आणि बिस्किटे आणलेत खायला. आता खावते पटकेनी आणि भूक वाजते. आता लय उशीर झाला आहे, कारण की परत बाजार भरायला बी जायचं आहे आम्हाला. PMGमध्ये उद्याची तयारी केली पाहिजे, उद्या पाडवा आहे, त्यासाठी मग चिवला दीदीला नवीन कपडे बी घ्यायचे आहेत आम्हाला. आज नाही घेतलं तर उद्या घेऊया, चालेल ना? असं करूया. आज उशीर झाला आहे ना, मग मी पुस्तक वाचू आणि मग बाजार बी भरूया आणि साडी बी घेऊन येऊया आपण. आयडिया करूया, पप्पांना बोलूया, चालतंय ना? चल मी आता पुस्तक वाचते, मग भेटू. तर बघा आम्ही आमची आरती वगैरे सगळं झालेलं आहे, देवाला निवद दावलेला आहे. तर आता आम्ही चाललो बाहेर कपडे आणायला. कपडे नाही भेटले तर साडी घेऊन येणार आहे. उद्यासाठी काय काय लागणार आहे ते घेऊन यायला चाललेलो आहे. बघा आता आम्ही रोडला आलेलो आहे.
काय ग, कधी बोलली काय शाळेत?
साडी घेतोय आता आम्ही पॅकिंग.
कलर भारी वाटतो तुला, भारी दिसतो. 200. तर बघा, आम्ही काय काय घेतोय. हे घेतलं लिंबाचा डाळा, हे कळक घेतलं.
अरे, आपको ही लेट हुआ ना, सबके पहले आपको छोड़ा हूँ. हो गया प्रभु, कुछ और बढ़ाना है?
तर बघा, आता आम्ही बाजार भरलेला आहे. हे आल्यात आम्हाला न्यायला, तर आता आम्ही चाललो. ह्या दोघी बघा बसल्यात आतमध्ये. काढा बाजार, चला. मोजला नाही. तर बघा, आम्ही आता आलो आमच्या एरियामध्ये. ते बघा, दोघं मायालेकर पुढे पोचले. आम्ही बघा चाललोय. साखर घेतली 5 किलो. ही काय घेतले बघा बाजार. आज त्यांनी गोणीत दिले नाही. चला, तर बघा, आम्ही आता घरी आलेलो आहे. अगं, बाजार आणलेला आहे. तर बघा, दीदीला बुका भेटल्या दहावीची. ठेवली ती. तर बघा, आम्ही दीदीला कसला ड्रेस घेतला आहे. बघू चिव, छान वाटतंय ना ड्रेस? फिटिंग करून घेऊया. आणि एक साडी घेतली आम्ही उद्याच्याला. हे उद्या गुढीसाठी बघा काय काय लागतंय ते आणलंय सगळं. नारळ, परत वटी आणि ही साखरेचं. आणि मला बघा मी काय घेतलंय. मला लय आवडतं त्या. मी लय दिवस म्हणणं घेणार घेणार, तर असले बांगडे घेतले तिने हिरवे घालायला. छान वाटतात ना. तर आणि काय घेतलंय?
काय करू?
गजरा आणलाय येताना आणि ही साडी घेतली आहे. तर दीदी घालेल ना, दीदीला आवडतात ना साड्या लय. बघा, छान आहे ना साडी? कमेंटमध्ये सांगा साडी कसली आहे. हा ते दावला ड्रेस. आणि मेहंदीचे कोण तीन आणले ती आम्ही. तर बाजार बघा, तेल घेतले 5 किलो, साखर घेतली या, ते सगळं तर बघा, आम्ही आहे ना दीदीला बांगड्या भरले ती. बघा, दीदीला आणि चिवला बघा मी बांगड्या भरले ते बघा. है ना, छान आहे ना? द्या, घाल ना बाळा ड्रेस, बघू कसा आहे. वरून घाल ना, बघू देतो. तर बघा कसला ड्रेस. तर त्याला उद्या ती फिटिंग करून आणेल. मस्त आहे ना? कलर बी छान वाटतोय अगं.
आमचं जेवण झालेलं आहे आता. पोरी झोपायला गेले ते, मी पण झोपते. पण पहिले आता मेहंदी काढणार आहे हातावरती. तर बघा कशी काढली मी मेहंदी. मला छान मेहंदी काढायला येते, पण आता खूप कंटाळा आलेला आहे, कारण की 2 वाजले आहे, तर आता झोपायचं आहे, म्हणून साधी मेहंदी काढलेली आहे. तर सर्वांना गुड नाईट आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा आणि कमेंट बी करा. कसे असतात व्हिडिओ ते सांगा. Good night.